मित्रांनो, आपण हा बैल बघताय, आत्ता भरपूर चर्चेत आहे दिवाना. दिवाना कुठला आहे बघूया. दिवाण्या, कारण नावच त्याचं जरा वेगळं आहे. अशा वेगळ्या नावाची बैल आणि त्या भागातला बैल म्हणलं तर भरपूर स्पीड असते. मालक आहे ती इकडं, मालक या. मालक, कुठल्या गावचा बैल आहे आणि त्याचं नाव दिवाण्या का ठेवलं?
नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका आणि मोहगाव या गावचा दिवाण्या बैल आहे.
आता ही नाव वेगळं वाटतं. आता आमच्या इकडं नाव असतं सुंदर असतं, राजा असतं, पक्ष असतं किंवा सर्जा. आता ही दिवाण्या नावाचं काय मतलब?
ते काहीतरी जगा वेगळं करायचं होतं त्याला, त्यासाठी वेगळं जगा वेगळं नाव ठेवलं.
जसं त्याचं तुम्ही नाव ठेवलं दिवाण्या, आता इकडं आल्यावर पब्लिकला त्याने दिवानं केलंय.
होय.
हे कुठून घेतलेला?
आणि तिकडं नाशिकमधूनच घेतलेला आहे, एकलार या गावातून. बारीक बच्चा असताना घेतलेला.
आता किती जाते?
आत्ता चार दात आत्ताच केलेले.
आता ह्या भागात मित्रांनो हा बैल आला आणि जाईल त्या मैदानात फायनल राहतो आणि चांगल्या रीतीने त्याचा पळा एकदम सुंदर स्पीड, जुन्या बैलांची आठवण करून देतोय. स्पीड भरपूर आहे त्याला.
स्पीड म्हणजे आतापर्यंत जेवढ्यापर्यंत हाकलेला तेवढ्यापर्यंत गाडा बांधूनच पळवलेला आहे. असा मोकळा सोडलेलाच नाही का असं. आणि आज जर अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं का किती छकड्यांना गाडी लागली होती, किती नाही, नाही का, पण गाडी थोडी फॉल झाल्यामुळं असं त्याच्यात आम्ही समाधान आहे. काय बैलाच्या म्हणजे प्रेक्षकांचे मन जिंकले बैलांनी, त्याच्यातच आमचा आनंद आहे.
आता ह्या भागात कधी आला तुम्ही आणि किती फायनल झाले?
या भागात 2 फायनल झाले त्याच्यावाले. आम्ही 31 तारखेला आलेलो, अण्णा सुर्वे कराड मलकापूर त्यांच्याकडे उतरले होतो आणि त्यांच्याच नावाने इथं आले, त्यांच्याच नियोजनमध्ये पळते. तेच इकडचे पैरे वगैरे करतात, नियोजनमध्ये त्यांच्याच पळते.
आता ह्या भागात तुम्ही आला आणि अण्णा सुर्वेंच्या नियोजनात बैल पळवायला लागला, त्याच्यामुळे तुम्हाला पैरे भेटायला लागले गाव चांगलं?
हो, चांगले पैरे भेटायला लागले. आता तर बघितलंच असाल तुम्ही.
त्यांचं मन इतकं मोठं आहे की त्यांचा स्वतःचा बैल बांधून ठेवून दुसऱ्या बैलात पायरा केला 4 तारखे ते 1 तारखेला.
आता ज्यावेळेस मैदान झालेलं त्यावेळेस टीटीव्ही मध्ये हाकललेला. टीटीव्ही पण बैल चांगला आहे, काय विषय नाही.
आता हा बैल तुमच्या तिकडं कसल्या मैदानावर पळतो?
गोड्या बैलामध्ये. हो.
काय असते तिथे पद्धत?
काय गोड्या बैलामध्ये हे म्हणजे दोन्ही साईडना गोडे वगैरे म्हणजे हे असतं आपलं बिनजोड सारखं. हो.
सेकंदावा असतंय का बाबा बिनजोड?
नाही, बिनजोडच, सेकंद वगैरे काय नाही. हो.
मग इकडे ज्यावेळेस सुरुवातीला आला तुम्ही त्यावेळेस पैरे भेटले का?
हो, नाही भेटले. आता म्हणजे असा विषय पायऱ्याचा का म्हणजे भरपूर फोन केलेले इकडं, पर वायदी द्यायला तयार झालो. मोठ्या मोठ्या नामांकित एक नंबर बैलामध्ये वायदी पण द्यायला तयार झालो नाही का. बुवा एक जण आम्हाला बोलला का कुठला दिवाण्या कुठला काय असं तसं, आमच्या बैलाची तुलना करायला लागला. पण त्याला पण अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं का काय दिवाण्या आणि काय नाही, नाही का.
म्हणजे असं भरपूर वेळेस घडलेलं का, म्हणजे असे मोठे मोठे रील स्टार वगैरे त्यांच्या का पण नंबर वगैरे मागितले नाही का आम्ही इंस्टावरती, त्यांनी आम्हाला डायरेक्ट ब्लॉक लिस्ट मध्ये टाकले आज पण. हो, आणि आज त्या दिवशी टीटी मध्ये ज्यावेळेस पळाला सुपण्याच्या अमित पाटलाच्या, त्यावेळेस नंबर माझ्याकडे मागत होते नाही का, मी नंबर दिला नाही त्यांना. हो.
म्हणजे बघा मित्रांनो, ज्यावेळेस बैल नवीन नावात येत असतो त्यावेळेस भरपूर अडचण येतात. जसं त्यांनी सांगितलं त्यांना ब्लॉक केलेलं आणि आज दिवाण्याकडे सगळे येते ती, त्याला बघते ती, त्याचा नंबर घेते ती किंवा पायरा करायचा सगळ्याच.
हो, आता सगळ्याशी पायऱ्या करायचा नाही का. आम्ही ज्यावेळेस बोललो पार वायदी द्यायला तयार झालो, सगळ्या गोष्टी झाल्या, कुठला दिवाण्या कुठला काय नाही का, तुलना करायला लागली बैलाची, बॅकग्राऊंड बघायला लागले, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, काय नाही. आम्ही साधारण माणसं, आमचं बॅकग्राऊंड काय नाही हो. ही लक्ष्मी, तिची तर तुलना नाही करायला पाहिजे कोणी का असेल त्या ठिकाणी. असं माणसाची केली तिथे एक माणूस अपमान सहन करू शकतो, पण लक्ष्मीची केली तर माणसाला आत्मा तळतळणार, असा विषय. आमचे पण लय म्हणजे भरपूर जणांनी हेटळ नाही केलं नाही का असं, पण त्यांना पण आज महाराष्ट्राला दाखवून दिला अख्ख्या का नाही का, का दिवाण्या कोण, गजा कोण, काय कोण नाही का.
त्या भागातली तुमच्या बैल म्हणलं ना की वेगळा पळ आहे, कसं काय?
घोड्यामुळे जास्त पळ लागतो ना, अंगची पळ लागते हो बैलाला. नुसता घोड्यामुळे पळतं म्हणून तसं काय नाही, अंग हजार हजार मधून एकच फायदा होतो. हो.
आता कुठल्या बैलातनी पळायच्या अपेक्षा?
बघू आता, काय नियोजन नाही अण्णांना केल्यावरती बघू आता. हो, बघू आता अण्णा करतील तसं. आमचे तर आज पार न फेडले नाही का.
आता त्या भागात तुमचा बैल पळत होता, त्या भागात वेगळी चर्चा, आता ह्या भागात आला घाटावर, इथं काय चर्चा चालते?
इथं काय कुठला बैल कुठला काय हे ते विचारतात, नंबर मागतात, हे ते काय नाही, फॅन फॉलोइंग वाढले असं तसं विचारता.
फरक काय जाणवला तिकडच्या आणि इकडच्या नावात?
फरक लय जमीन आसमानचा हो. तिकडे काय घोड्यात किती पळाला त्याच्यात नाव नाही, इकडे ज्यावेळेस तीन फेऱ्यात पळाला त्यावेळेस गुलालात बैल राहील, त्यावेळेसच नाव असं.
मित्रांनो, दिवाण्यानं खरंच प्रेक्षकांना दिवाने केलंय असं म्हणायला लागेल, कारण बैलाची चर्चा भरपूर आहे. त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे?
पळण्याचा त्याचा घोड्यासारखा स्पीड आहे. पळायला म्हणजे तो अख्खा म्हणजे डायरेक्ट जीवावर गाडी ओढतो नाही का, अख्खा एवढा म्हणजे डायरेक्ट सर वगैरे टाकून गाडा बिडा बांधून नाही का, अख्ख्या जीवावर गाडी ओढतो, त्याच्या एकट्याच्या जीवावर गाडी ओढतो. जे म्हणत होते आमचा लय जीवावर गाडी ओढतो येते नाही का, त्यांना पण आज दाखवून दिलं दिवाण्याना का दिवाण्या काय चीज आहे. आणि नाशिकचं नाव त्याने कुठं ठेवलं आणि आमचं नाव कुठं ठेवलं, आम्ही त्याच्यातच समाधान आहे. जरी गुलाल नाही पडला ना तरी पण मग आम्ही समाधान आहे या गोष्टीमध्ये.
मित्रांनो बघा, सेमीला गाडी फॉल झाली पण त्यांना आनंद आहे तरी देखील. आता त्या भागात तुमच्या किती याने बिनजोड मारले?
म्हणजे जसा घेतला तसा अपराजित राहिला तो घोड्यामध्ये, अपराजितच राहिला. कोणी काय म्हणलं नाही का दिवाण्या पाडला का किंवा येते झालं नाही का, बिनजोडमध्ये अपराजित राहिला.
नॉनस्टॉप जसा बारीक बच्चापासून घेतला तोपर्यंत नॉनस्टॉपच हे झाला आतापर्यंत. खरंच दिवाण्यासारखं त्याचं नाव आमचं अखंड महाराष्ट्रात त्यांना हे केलं असं.
मित्रांनो बघा, असं बैल जर पळाला तर प्रेक्षकांच्या मनात घर करत असतो. मालक आहे ते आज खुश आहे ती. भले सेमीला हार झाली, गाडी फॉल झाली पुढे उतरून, पण त्यांचा बैलावर आनंद आहे आज की प्रेक्षक ओळखायला लागले, एक वेगळी ओळख करून दिली, घाटावर आला आणि दिवाना कोणती सगळ्यांना कळालं. दिवाना तुमचं असंच नाव करेल, मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.